तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
radhanagari धरणात तीन पॉईंट सत्त्याण्णव टी एम सी पाणीसाठा आहे. आज सकाळी सातच्या अहवालानुसार radhanagari धरणातून तेराशे क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. पंचगंगा नदीवरील शिंगणापूर, राजाराम, सुर्वे, रुई, इचलकरंजी, तेरवाड, शिरोळ व रुकडी, वारणा नदीवरील चिंचोली, भोगावती नदीवरील हळदी, rashiwade व सरकारी कोगे, कासारी नदीवरील येवलूज, पुनाळ, तिरपण, ठाणे, आळवे व वालोली, वेदगंगा नदीवरील निळपण, वाघापूर, कुर्णी, बस्तवडे व चिखली, हिरण्यकेशी नदीवरील साळगाव, ताम्रपर्णी नदीवरील कुर्तनवाडी, चंदगड, हल्लारवाडी व कोवाड, दूधगंगा नदीवरील दत्तवाड व तुळशी नदीवरील बीड येथे अठ्ठावीस बंधारे पाण्याखाली आहेत. आपल्या जिल्ह्यातील धरणांमध्ये radhanagari तीन पॉईंट सत्त्याण्णव टी एम सी, तुळशी एक पॉईंट सत्याहत्तर टी एम सी, वारणा सतरा पॉईंट बत्तीस टी एम सी, दूधगंगा आठ पॉईंट पंच्याऐंशी टी एम सी, कासारी एक पॉईंट सव्वीस टी एम सी, कडवी एक पॉईंट पंच्याहत्तर टी एम सी, कुंभी एक पॉईंट चौदा टी एम सी, पाटगाव दोन पॉईंट अडतीस T M C, Chikotra zero point बावन्न टी एम सी, चित्री एक पॉईंट अकरा टी एम सी, जंगमहट्टी एक टी एम सी, घटप्रभा एक पॉईंट छप्पन T M C, Jamre zero point ब्याऐंशी टी एम सी, आंबे आहोळ एक पॉईंट एक T M C, Sarpanhala zero point अठ्ठावीस टी एम सी व कोदे लघु प्रकल्प झिरो पॉईंट एकवीस टी एम सी इतका पाणीसाठा आहे. तसेच बंधाऱ्याची पाणी पातळी राजाराम सव्वीस पॉईंट सहा फूट, सुर्वे चोवीस पॉईंट पाच फूट, रुई पंचावन्न पॉईंट तीन फूट, इचलकरंजी बावन्न पॉईंट सहा फूट, तेरवाड सत्तेचाळीस पॉईंट तीन फूट, शिरोळ सदतीस फूट, नृसिंहवाडी चौतीस फूट, राजाराम राजापूर तेवीस पॉईंट नऊ फूट, तर नजीकच्या सांगली नऊ फूट व अंकली दहा पॉईंट नऊ फूट अशी आहे. आर के न्यूज प्रतिनिधी, kolhapur.
वदनी कवल घेता नाम घ्या.
रोजच्या भोजनात हवंच हवं गोकुळ दही.
सहज हवन होते नाम घेता पुकाचे.
गोकुळ दुधाइतकंच दर्जेदार गोकुळ दही.
जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.